एस एल लाईनच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. आपण बघतात कोटमगाव येथील बातमी. ग्रामपंचायत कार्यालयाचे सरपंच यांची बिनविरोध निवड. आज दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस सोमवार सायंकाळी चार वाजता कोटमगाव विठ्ठलाचे सरपंच, ग्रामसेवक, सदस्य यांच्या उपस्थितीत उपसरपंच निवड करण्यात आली. त्यात सर्वानुमते स्वराज्य पॅनलच्या सदस्य श्रीमती सविता विकास वाघमोडे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याप्रसंगी सरपंच राजेंद्र काकलीच, सदस्या शारदा बिलवरे, मंगलताई पाटील, मीनाताई माळी, सचिन ढमाले, भागवत कोटमे, ग्रामसेवक सुजाताताई परदेशी, केशव ढमाले यांचे मोलाचे सहकार्य लाभले व गावातील नागरिक बद्रीनाथ बिलवरे, सचिन ढमाले, भूषण बिलवरे, पवन वाघ, योगेश पाटोळे, विकास वाघमोडे, सागरभाऊ ठेकेदार, दत्तू पाटील हे सर्व उपस्थित होते. तरी सर्वांच्या वतीने नवीन नियुक्त झालेल्या उपसरपंच सविताताई वाघमोडे यांचे मनापासून अभिनंदन.